श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी राधिका पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण महाशिवरात्रीला रुद्राभिषेक घरच्या घरी कसा करावा ते पाहणार आहोत आणि याच्यामध्ये मी दोन पद्धती सांगणार आहे. एक म्हणजे साधी पद्धत आहे आणि दुसरी जी आहे मंत्र स्तोत्र पठण वगैरे करून ही एक पद्धत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आपल्याला अभिषेकासाठी लागणारे आपण साहित्य पाहून घेऊया. तर हे पंचामृतासाठी गाईचं दूध आहे, गाईचं तूप आहे, गाईची दही, मध आणि साखर हे आपल्याला पंचामृतचा अभिषेक घालण्यासाठी हे लागेल. आणि आपल्याला फुलं लागतील, बेल लागेल आणि धोत्र्याचं फूल आहे आणि धोत्र्याचं फळ आहे. आणि आपल्याला पूजेसाठी अष्टगंध आहे, तांदूळ आहेत, भस्म आहे, वस्त्रमाळ आहे आणि लाल पिवळा धागा आहे. आणि हे नैवेद्यासाठी केळी आणि मी गुळाची चिक्की घेतलेली आहे. तर तुम्ही साखर घेऊ शकता, कुठलाही वेगळा फळ घेऊ शकता आणि तुम्ही उपवासासाठी जे काय पदार्थ बनवणार असाल घरी खायला तर तुम्ही तेही दाखवू शकता प्रसाद म्हणून. आणि हे आहे आपल्याला पूजा झाल्यानंतर आरती करण्यासाठी मी अशी पंचारती घेतलेली आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा वात घेतलेली आहे मी आणि इथं कापूर आहे. हे आपल्याला शेवटी आरती करण्यासाठी लागेल. तर तुम्ही एकदा साहित्य पाहून घ्या. तर आपल्याला एक महादेवाची पिंड लागेल आणि अभिषेकासाठी एक ताट लागेल आपल्याला, तुम्ही मोठं घ्या. आणि अशी अशा पद्धतीने गळती लागेल आपल्याला आणि वर तांब्या आणि पाणी लागेल.
तर आता आपण अभिषेकाला सुरुवात करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी थोडंफार फुलांनी सजावट केली आहे. कुठलीही पूजा करते वेळेस प्रथम आपल्याला दीपपूजन करायचा असतो, कारण अग्निदेवता साक्षीला असतात, म्हणून आपण दीप प्रज्वलित करून घेऊया. थोडीशी अक्षता, हळदी कुंकू वाहून तिथं आपल्याला दीप ठेवायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा आहे, तर ते प्रज्वलित करून दीपपूजन करूया. हळदी कुंकू लावून एक फूल अर्पण करूया आणि नमस्कार करून अभिषेकाला सुरुवात करूया.
अभिषेक घालते वेळेस आपल्याला सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र पूर्ण अभिषेक होईपर्यंत आपल्याला म्हणायचा आहे. जल अभिषेक झालं, त्याच्यानंतर गाईच्या दुधाने घातले, त्याच्यानंतर दही दह्याने, त्याच्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाने, अशा पद्धतीने आपल्याला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे प्रथम. त्याच्यानंतर मधाने आणि आता साखर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय सतत म्हणतच राहायचं आहे आपल्याला.
तर आत्ताच आपलं पंचामृताने अभिषेक झालेला आहे. तर ते मी स्वच्छ करून घेतलेलं आहे शिवपिंड आणि एक तामण घेतलं आहे. आता आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने मांडणी करून घेतली आहे. गळती ठेवायची म्हणजे आपल्याला जे काय मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे तर ते आपल्याला सोपं पडतं. आणि आता आपण ह्या गळतीमध्ये वरच्या तांब्यात पाणी भरून घेऊया. तर असं घेतल्यानंतर आणि जे खाली जे आपण मी ताट घेतलेलं आहे तर ते जे ताट आहे तर तुम्ही मोठं घ्या, कारण आपल्याला जवळपास रुद्राभिषेकासाठी एक ते दीड तास लागू शकतो. तर आपल्याला कुठले स्तोत्र मंत्र वगैरे म्हणायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. आणि जर समजा तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही एका पेल्यामध्ये पाणी घेऊन त्या पळीने घालू शकता, पण गळती असेल तर कसं थोडं सोपं पडतं, आपलं पूर्ण लक्ष आपण मंत्र वगैरे म्हणण्यामध्ये आपलं लक्ष असतं तर त्याने ॲटोमॅटिक तिकडे ते जलाभिषेक होत असतं. त्याच्यामुळं जर गळती असेल तर खूपच छान छान आहे. ज्या घरामध्ये लहान लेकरं चिडचिड करतात किंवा नवरा बायकोचे भांडणं होतात, म्हणजे कुठलीही व्यसन असो किंवा घरामधले कुठल्याही गोष्टी असो, ह्या रुद्राभिषेकाचे जे जल आहे ते जर आपण ग्रहण केलं किंवा त्या व्यक्तीला आपण ते प्यायला दिलो तर नक्की फरक पडेल आणि खूप उच्च कोटीची ही सेवा मानली जाते. तर महाशिवरात्रीनिमित्त आपण ही सेवा सकाळी करू शकता, तसं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, पण महादेवांचं जे आवडता जो काळ आहे तो प्रदोष काळ आहे, तर प्रदोष काळात केलं तर खूपच छान आहे. तर आपल्याला रुद्राभिषेक करते वेळेस जे काय स्तोत्र मंत्र पठण करायचे आहेत तर ते अशा पद्धतीने आहेत. तर प्रथम आपल्याला श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचा आहे आणि संस्कृत किंवा मराठी रुद्र एक वेळा घ्यायचा आहे आणि रुद्र गायत्री मंत्र एक वेळा घ्यायचा आहे आणि संजीवनी मंत्र अकरा वेळा घ्यायचा आहे.
आणि अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा घ्यायचा आहे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा घ्यायचा आहे. कालभैरव अष्टक एक वेळा घ्यायचा आहे. शिवकवच स्तोत्र एक वेळा घ्यायचा आहे. शिवमहिम संस्कृत किंवा मराठी ते एक वेळा घ्यायचं आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र ते एक वेळा घ्यायचं आहे. रामरक्षा एक ते दहा ओव्या घ्यायच्या आहेत आपल्याला. श्रीसूक्त एक वेळा घ्यायचा आहे. शिव अष्टोत्तरम नामावली एक वेळा घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे सर्व झाल्यानंतर शेवटी आपल्याला शिवहर शंकर नमामि शंकर हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. तर तुम्हाला जे काय मी सांगितलं आहे ते स्क्रीनवरती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप ते स्क्रीनवर दाखवेल जे काय पठण करायचं आहे ते. आणि आत्ता जे मी तुम्हाला मंत्रस्तोत्र जे सांगितलेलं आहे ते सर्व काही आपल्याला ह्या पुस्तकामध्ये, ह्या ग्रंथामध्ये तुम्हाला हे जे मंत्र आहे नित्यसेवा स्तोत्र व मंत्र श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे केंद्र आहे ना तिथं हे भेटून जाईल तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये हे सर्व काही आहे. जर तुम्हाला जर वाचायचं वगैरे कुणाला वाचता येत नसेल तर त्यांनी मोबाईलवरती जरी लावून आपण अभिषेक केलं तरी चालेल. आणि जर समजा तेही शक्य नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र करून जरी अभिषेक केलं तरी चालेल. कारण आपल्याला भाव श्रद्धा महत्त्वाची आहे. वाचायला येत नाही किंवा मोबाईलवरती कसं लावायचं काय नाही ह्या जर गोंधळामध्ये विचार करत बसला तर ते आपला अभिषेक राहून जातं. आपण किती मनापासून पूजा करतो आणि किती आपली श्रद्धा आहे त्याला महत्त्व आहे. पण तुम्ही नक्की महाशिवरात्रीला हे रुद्राभिषेक नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आणि घरामध्ये खूप शांत समाधान सगळं एकदम पॉझिटिव्ह वातावरण होईल. तर अशा पद्धतीने आपण रुद्राभिषेक करायचा असतो. तर रुद्राभिषेक झाल्यानंतर आपण आता पूजा करून घेऊया महादेवाची. आणि जे काही जल आहे ते आपल्या तामणामध्ये जे साठलेलं जल आहे ते तुम्ही सर्वांना घरामध्ये तीर्थ म्हणून द्यायचं आणि उरलेलं जे तीर्थ आहे एका बॉटलमध्ये भरून ठेवून तुम्ही कधीही ते त्याला पिऊ शकता. म्हणजे समजा कधी कधी घरी कोणी आजारी पडलं तर त्यालाही ते तुम्ही तीर्थ म्हणून दिलात तर नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी फरक जाणवेल. म्हणजे हे तीर्थ म्हणजे रुद्राभिषेकाचं तीर्थ म्हणजे आपल्याला एक प्रकारचं अमृतच आहे. तर तुम्ही नक्की रुद्राभिषेक करा आणि तुम्ही बघा तुम्हाला स्वतःलाच फरक कळेल. तर आता आपण पूजा करू कशी करायची ते पाहूया. पुढे आपल्याला पूजा कशी करायची ते पाहून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी एक ताट घेतला आहे आणि त्यात एक छोटंसं पाटा मांडून घेतलंय, त्याच्यावरती शिवलिंगाचे पिंड ठेवले. तर प्रथम आता आपण भस्म लावून घेऊया. तर भस्म लावून झालेला आहे, तर अष्टगंध लावून घेऊया.
अष्टगंध झाल्यानंतर जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर माळ तुम्ही असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. माझ्याकडे आहे म्हणून मी अर्पण केली आहे. त्याच्यानंतर आपल्याला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने. तर त्याच्यानंतर लाल पिवळा धागा आहे माझ्याकडे, ते पण मी घालून घेतला आहे. आता अशा पद्धतीने घालून घ्यायची आहे. ओके, तर आता आपण फुलं अर्पण करून घेऊयात, बेल अर्पण करून घेऊया. आपल्याला शिवपिंडीवर कधीही बेल पालथं ठेवायचा असतो. तर अशा पद्धतीने बेल अर्पण करून घेऊया. बेल अर्पण झाल्यानंतर फुलं अर्पण करून घेऊया. हे धोत्र्याचं फूल आहे, तर मी धोत्र्याचं फूल अर्पण करून घेते अशा पद्धतीने. आणि जर फळ भेटलं तर तुम्हाला फळही अर्पण करून घ्या. आणि महादेवाचे जे पांढरा कलर महादेवाला आवडतो, तर अशा पद्धतीने पांढरी फुलं अर्पण करून घेऊयात आपण. तर असं अशा पद्धतीने मी फुलं आणि बेलाने पूर्ण सजवून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. आणि आपल्याला पूजा झाल्यानंतर एकशे आठ शिव अष्टोत्तर शत नामावली करायची आहे. जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र असतील तर खूपच छान, जर नसेल तर अशा पद्धतीने करायचं आहे. एक बेलपत्र असेल तरी चालतं. तर ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम वामदेवाय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शंकराय नमः असे एकशे आठ भगवान शंकराचे नामस्मरण करायचं आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यामध्ये मी केळी आणि चिक्की घेतलेली आहे. तुम्ही जे काय दुसरं कुठलंही फळ असेल ते तुम्ही दाखवू शकता. आणि तुम्ही शिवरात्रीला जे काय बनवणार असाल खिचडी वगैरे तेही तुम्ही दाखवू शकता. तर असे पाण्याने भरीव चौकोन काढायचे आणि नैवेद्य ठेवायचा अशा पद्धतीने आणि पाणी ठेवायचं. आणि बेलपत्र असेल तर नैवेद्यावरती बेलपत्र ठेवायचा अशा पद्धतीने. आणि एक बेलपत्र घेऊन पाण्यामध्ये बुडवून नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा, नमस्कार करायचा. तर इथे आपली पूजा झालेली आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला कापूर आरती करायची आहे. तुम्हाला जे आरती येते ते तुम्ही म्हणू शकता. जेवढ्या आरत्या येतील तेवढे म्हणा. तुम्हाला पाच येत असेल तर तुम्ही पाच आरत्या म्हणा. तर गणपती बाप्पांची आरती म्हणून आपल्याला भगवान शंकरांची आरती म्हणायची आहे.
तुम्हाला पूजा कशी वाटली, अभिषेक कसा वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर पुन्हा भेटू नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.